शनिवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांनी एकच गर्दी केली. गणेशोत्सव म्हटलं की आकर्षक आणि लक्षवेधी देखावे, विविध आकारांमध्ये असलेल्या गणेश मूर्त्या डोळ्यासमोर येतात. मुंबई पुण्यात गणेशोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या ठिकाणचा गणेशोत्सव म्हणजे गणेश भक्तांचं मुख्य आकर्षण. मुंबई पुण्यातले गणपती पाहण्यासाठी देशभरातून अनेक भागातील गणेश भक्त गर्दी करतात. यंदाचा गणेशोत्सवही नाविन्यपूर्ण कल्पनांनी तयार केलेले मंडप, लक्षवेधी सजावट आणि भव्य मूर्त्यांमुळे आकर्षक ठरतोय. तर यावेळी मुंबईतील आवर्जून पाहावेत असे गणपती कोणते आणि त्यांची खासियत काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. मुंबईतील प्रसिद्ध आणि मानाचा असा गणपती म्हणजे lalbaugcha raja. भक्तांच्या कोणत्याही समस्येचं निराकरण करण्यासाठी तो धावून येतो अशी मान्यता आहे. lalbaugcha raja नवसाला पावतो अशी ही एक मान्यता आहे. त्यामुळे दरवर्षी देशभरातून लाखो भाविक भक्त तासन तास रांगेत उभे राहून लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात. एकोणीसशे चौतीस साली लालबागच्या राजाची स्थापना झाली. lalbaugcha raja गणेश मंडळ स्थानिक कोळी व इतर व्यापाऱ्यांनी सुरू केलं होतं. तेव्हापासून या लालबागच्या राजाला विशेष महत्त्व आहे. इथली आकर्षक सजावट तसंच लक्षवेधी आणि भव्य मूर्तींमुळे या ठिकाणी दहाही दिवस भाविकांच्या मोठमोठ्या रांगा बघायला मिळतात. दरवर्षी अनेक मोठमोठ्या नेते मंडळींपासून तर सेलिब्रिटींपर्यंत सगळेच लालबागच्या राजाचरणी नतमस्तक होतात. मुंबईतील खेतवाडी भागात प्रसिद्ध असलेला खेतवाडीचा राजा हा उंच गणेश मूर्ती आणि नवनवीन देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. ही गणेश मूर्ती साधारणतः तीस ते चाळीस फूट उंच असते. हा गणपती खेतवाडीचा गणराज या नावानेही प्रसिद्ध आहे. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये स्थापन झालेला मंडप मुंबईतील प्रतिष्ठित गणेश मंडळांपैकी एक आहे. इथे दरवर्षी वेगवेगळे देखावे तयार केले जातात आणि हाच देखावा गणेश भक्तांचं मुख्य आकर्षण ठरतो. त्यानंतर तिसरा गणपती म्हणजे जी एस बी सेवा मंडळाचा गणपती. हा गणपती मुंबईतील सर्वात श्रीमंत गणपती मानला जातो. जी एस बी सेवा मंडळ गौड सारस्वत ब्राह्मण समाजाने सुरू केले होते. सुंदर मूर्ती आणि आकर्षक दागिन्यांसाठी इथली गणेश मूर्ती प्रसिद्ध आहे. ही मूर्ती डोक्यापासून तर पायापर्यंत सोन्याच्या आभूषणांनी नटलेली दिसते. परंपरेनुसार पाच दिवस हा गणपती विराजमान असतो. बाप्पाच्या अंगावर असलेल्या मौल्यवान दागिन्यांमुळे मंडळाच्या वतीने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य खबरदारीही घेतली जाते. त्यानंतर मुंबईतील आणखी एक प्रसिद्ध गणपती म्हणजे chinchpokli cha chintamani. चिंचपोकळीचा चिंतामणीची स्थापना एकोणीसशे वीस मध्ये झाली. यावर्षी जगन्नाथपुरीच्या देखाव्यासह श्रीकृष्ण रूपात चिंचपोकळीचा चिंतामणी विराजमान झालाय. चिंचपोकळीतील चिंतामणी गणेशोत्सव मंडळ मुंबईतील सर्वात जुन्या मंडळांपैकी एक म्हणून ओळखलं जातं. यावर्षी चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचं हे एकशे पाचवं वर्ष आहे.
मुंबईतील प्रसिद्ध गणेश गल्लीत विराजमान होणाऱ्या गणपतीला मुंबईचा राजा म्हणून ओळखलं जातं. गणेश गल्लीतील हे गणपती मंडळ मुंबईतील सर्वात जुने आणि लोकप्रिय मंडळांपैकी एक आहे. गणेश गल्लीच्या मंडळाचे यंदाचे हे सत्त्याण्णवे वर्ष आहे. दरवर्षी करण्यात येणाऱ्या आकर्षक आणि वैविध्यपूर्ण सजावटीसाठी हे मंडळ प्रसिद्ध आहे. शिवाय ही मूर्ती पर्यावरणपूरक असल्याने मुंबईकरांचं आकर्षण ठरते. यावर्षी सुद्धा सुंदर सजावट आणि आकर्षक मूर्तीमुळे गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनाकरिता भाविक गर्दी करत आहेत. गणपती उत्सव सुरू होऊन दोन दिवस झालेत आणि गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी जमली. काही ठिकाणी असलेल्या दीड दिवसांच्या गणपतींचं विसर्जनही झाले. संपूर्ण मुंबई सध्या गणेशोत्सवाच्या उत्साहात रमली आहे. मुंबईतील अनेक भागात सध्या गणेश भक्तांची रेलचेल पाहायला मिळते. देशातील जनतेचं गणेशोत्सवाशी एक भावनिक नातं आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. मुंबईतील गणेशोत्सव काय असतो, तिथलं वैशिष्ट्य काय, हे सगळं अनुभवायचं असल्यास मुंबईतील या गणेश मंडळांना नक्की भेट द्या. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. तुर्तास धन्यवाद.